हे अन्नपूर्णा हे औषध चांगलं आहे फवारणीसाठी, उत्पन्नासाठी. त्यावेळी ते आम्ही औषध आणून वापरलं. त्यानंतर फुलाची उत्पन्नाची, त्याच्या अगोदर अन्नपूर्णा वापरायच्या अगोदर चाळीस किलो फुलं निघत होती एक दिवस आडानं.
हं, बरोबर.
तर अन्नपूर्णा वापरल्यानंतर ते बरोबर ऐंशी किलो फुलं निघत होती, डबल निघत होती.
म्हणजे डबल झाली. बर बर बर
आणि प्लॉट पण तो सहा महिने, सहा सात महिने भरपूर चालला.
चालला. म्हणजे जो प्लॉट दोन तीन महिने चालायचा तो तुमचा सहा सात महिने चालला.
हा,
नमस्कार.
नमस्कार.
मिशन ऑर्गॅनिकच्या ह्या आज फुलांच्या प्लॉटला आपण आलो आहोत. वैशाली हंबीरराव पाटील ह्या आमच्या अत्यंत कष्टकरी भगिनी, ज्या पद्धतीनं त्यांनी हा प्लॉट फुलवलेला आहे हा सर्व लोकांनी बघा. या संदर्भातील माहिती देण्यासाठी आज आमच्या वैशालीताई स्वतः हजर आहेत. त्यांची आमची भेट ही आजच झालेली आहे, तरी पण गेले एक वर्षभर वैशालीताई अन्नपूर्णा हे आपलं फवारणीचं औषध वापरून फुलांचा प्लॉट अत्यंत यशस्वीपणे आणि अतिशय सुंदरपणे त्यांनी हा प्लॉट फुलवलेला आहे. वैशालीताईंचं गाव हे वाठार, तालुका वारणानगर, कोडोली, जिल्हा कोल्हापूर हे आहे. आणि वैशालीताईंनी ह्या प्लॉटमध्ये इतकी मेहनत घेतली आहे आणि आजच मलाही लक्ष त्यांनी सांगितलं की ह्या भागामध्ये पाण्याचा अत्यंत तुटवडा आहे. यावर्षी जेव्हा यांनी हा प्लॉट लावला, म्हणजे हा तीन सव्वा तीन महिन्याचा प्लॉट आहे, तर त्यानंतर यांना पाणी मिळालं नाही आणि उन्हाळ्यामध्ये ह्या भागामध्ये पाणी नव्हतं, यांना प्यायचं पाणी अडचण होती. यांनी टँकरनी पाणी आणून हा प्लॉट जगवलेला आहे. मागच्या वर्षी वारणानगरचे आमचे एक प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी आमचे मित्र राजे भोसले यांनी या भागामध्ये फुलं न्यायला आले होते आणि यांचा फुलाचा प्लॉट बघून त्यांनी मिशन ऑर्गॅनिकचा रेफरन्स त्यांना दिला आणि अन्नपूर्णा वापरण्यासंदर्भात त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांना गाईडलाईन्स दिल्या. मग त्यांनी फोन करून कोल्हापूर ऑफिसमधून अन्नपूर्णा बाटली घेऊन आल्या आणि मग त्यांनी ते ट्रायल चालू केली. आणि मला सांगायला शेतकरी मित्रांनो अतिशय आनंद होतो की मागच्या संपूर्ण वर्षामध्ये वैशालीताईंनी अन्नपूर्णा सोडून दुसरं कुठलंही औषध इथं वापरलेलं नाही आहे, असं मला त्यांच्याकडूनच आत्ता कळालं.
आज आपण त्यांच्याशी थोड्या गप्पा मारूया. त्यांनी ही फुलशेती कशी यशस्वी केली आहे, किती कष्ट करतायत आणि किती आनंदानं शेती करतायत हे आज त्यांच्याच तोंडातून आपल्याला ऐकायचं आहे. म्हणून आज वैशालीताईंना आणि त्यांच्या घरच्यांना भेटायला आम्ही आज इथं आलो आहोत. तर आज तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आज आमची माता भगिनी काय पद्धतीनं शेती करते आहे, कशी आनंदी आहे, किती समाधानी आहे हे तुम्ही समजून घ्या आणि फक्त ऊसाच्या मागे न लागता वैविध्यपूर्ण शेती आपल्याला करता येते आणि त्याच आमच्या भगिनी हे करतायत ह्याचं समोर उदाहरण आहे आणि उत्पन्नही चांगलं मिळवत आहेत आणि त्यांचं कुटुंब अतिशय सुखी, समाधानी आणि आनंदी आहे. वैशाली नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही आता मागच्या एका वर्षापासून ही आमचं अन्नपूर्णा वापरताय. राजे भोसले सरांनी तुम्हाला सांगितलं आणि मग तुम्ही कोल्हापूरमधून अन्नपूर्णा आणून फवारण्या घेतल्या.
हो,
तर मागच्या वर्षी जो काय फवारणी तुम्ही घेतली तर त्याचा रिझल्ट तुम्हाला गोंड्यावर काय आला आणि प्लॉट तुमचा किती दिवस चालला किंवा फुलं कशा पद्धतीनं आली, ह्या संदर्भात जरासं तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
मागच्या वर्षी आम्ही गलाट्याला वापरलं होतं अन्नपूर्णा हे औषध. मग ह्याच्या अगोदर आम्ही ज्यावेळी वापरत होतो त्यावेळी फक्त दोन ते अडीच महिने बाग चालत होती. ज्यावेळी आम्हाला समजलं की अन्नपूर्णा हे औषध चांगलं आहे फवारणीसाठी, उत्पन्नासाठी, त्यावेळी ते आम्ही औषध आणून वापरलं. त्यानंतर फुलाची उत्पन्नाची त्याच्या अगोदर अन्नपूर्णा वापरायच्या अगोदर चाळीस किलो फुलं निघत होती एक दिवस आडानं.
हं, बरोबर.
तर अन्नपूर्णा वापरल्यानंतर ते बरोबर ऐंशी किलो फुलं निघत होती, डबल निघत होती.
म्हणजे डबल झाली. बर बर बर
आणि प्लॉट पण तो सहा महिने सहा सात महिने भरपूर चालला.
चालला. म्हणजे जो प्लॉट दोन तीन महिने चालायचा तो तुमचा सहा सात महिने चालला.
हा, सहा सात महिने चालला.
बरं, म्हणजे उत्पन्न चांगलं आलं, पैसे चांगले मिळाले.
उत्पन्न चांगलं आलं. रोग रोग प्रतिबंधक पण आहे ते, कारण आम्ही दुसरं कुठलं औषध जास्त वापरलंच नाही.
म्हणजे अन्नपूर्णा वापरल्यानंतर कुठलाही रोग पडला नाही.
नाही नाही नाही
वा. शेतकरी मित्रांनो, वैशालीताईंचं हे वाक्य लक्षात ठेवा. अन्नपूर्णा वापरल्यानंतर मागच्या वर्षी यांच्या गलाट्याच्या प्लॉटला कुठलाही रोग आला नाही आणि त्यांनी कुठलंही कीटकनाशक वापरलं नाही.
नाही नाही वापरलेलंच नाही.
बरोबर आहे?
फक्त अन्नपूर्णाच वापरले, त्याच्या उपर दुसरं काही वापरलेलंच नाही.
काही वापरलं नाही,
आणि ह्याला सुद्धा फक्त फवारणीसाठी आम्ही अन्नपूर्णाच वापरले.
दुसरं काही वापरलेलं नाही, दुसरं काही वापर.
नाही.
पण तुमची जी फुलं मागच्या वर्षी गलाट्याची अन्नपूर्णा वापरल्यानंतर जी आली तर त्याची क्वालिटी, त्याची दर्जा किंवा त्याचा कलर याच्यामध्ये काय फरक तुम्हाला जाणवला?
हम्म क्वालिटी चांगली येत होती.
क्वालिटी चांगली होती म्हणजे
मार्केटमध्ये चांगलं फुल दिसत होतं, उठावदार होतं.
बर बर
म्हणजे जरी दर कमी असला तरी सुद्धा फुलं भरपूर खपत होती, का तर एक नंबर माल दिसत होता.
हम्म फुलं खपत होती. म्हणजे मार्केटमध्ये आपण जेव्हा फुलं आपली घेऊन जायचा तेव्हा सर्व बाकीच्या इतरांपेक्षा आपली फुलं थोडी वेगळी दिसत होती असं म्हणायचं आहे?
दिस हा, जरा वे फरक पड धावतेच ते.
बरं, दाखवत होता. <laughs> बरं बरं बरं. याचा वैशालीताई शास्त्रीय अर्थ तुम्हाला मी सांगतो, आज शेतकऱ्यांनाही आपल्या कळू देत. जेव्हा नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीमध्ये तुमच्यासारखे कष्टकरी लोक विश्वास ठेवतात त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
फुलं वेगळी दिसत होती म्हणजे काय, किंवा मार्केटला यांच्यासारखे अनेक शेतकरी होते आणि असं असताना सुद्धा वैशाली त्यांची फुलं वेगळेपणा दाखवत होती, म्हणजे त्या फुलाची साईज, त्या फुलाचा कलर हा रासायनिक फुलांच्या पेक्षा वेगळा होता.
होय, वेगळा जरा म्हणजे एक नंबर दिसतंय.
बरोबर आहे ना? एक नंबर फुलं दिसत होती असं त्या ताईंचं म्हणणं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ह्या फुलांचं शेल्फ लाईफ वाढतं. आता त्या संदर्भात मी ताईंना प्रश्न विचारतो आणि त्यांच्या तोंडातूनच तुम्ही ऐका की फुलं किती दिवस टिकत होती आपली.
ते काय आता आम्ही घरी वापरत नव्हतो तरी पण आठ दिवस तरी म्हणजे चांगलं हे राहत होते.
हां, पण तुम्हाला असं वाटत चांगलं राहायचे. लक्षात घ्या मित्रांनो, गलाटा तोडल्यानंतर फुलं साधारण दोन ते तीन दिवसानंतर ती मावळतात आणि खराब होण्याची प्रक्रिया चालू होते. अन्नपूर्णा वापरल्यानंतर यांची आलेली फुलं ही ते आणि त्यांचे कुटुंबीय आता सांगतायत की आठ दिवस त्या फुलांचा फ्रेशनेस, त्यांचा कलर, त्यांची साईज ही इंटॅक्ट होती, म्हणजेच फुलाची शेल्फ लाईफ वाढलेली होती. मी नेहमी शेतकरी मित्रांना शेती शाळेमध्ये नेहमीच सांगतो की नैसर्गिक आणि पारंपरिक शेती पद्धतीमध्ये तुमच्या शेती उत्पन्नाचा दर्जा वाढतो, त्याचं लाईफ वाढतं, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आज आमच्या भगिनी वैशालीताई ज्या कष्टानं त्यांनी ही बाग फुलवली आहे, तुम्ही सगळे बघू शकता किती सुंदर बाग आहे आणि ह्या बागेमधली एनर्जी छान आहे. आज ताईंच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा की तुम्हाला असं वाटतं का की त्या अडचणीमध्ये आहेत, तुम्ही त्यांच्याकडे बघा. याचं कारण त्यांनी अतिशय आनंदानं आणि प्रामाणिकपणे कष्टानं शेती केलेली आहे आणि ह्या उत्पन्नातून त्यांचं घर अतिशय सुंदर आनंदानं चालतं आहे आणि त्या अत्यंत समाधानी आहेत. तेव्हा महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व शेतकरी बंधूंना जो हा व्हिडिओ बघतायत आणि जो हा व्हिडिओ अनेक ठिकाणी व्हायरल करतायत अशा सर्व मित्रांना माझं हे सांगणं आहे की नैसर्गिक पारंपरिक शेती पद्धतीमध्ये तुम्ही फक्त ऊस ह्या पिकावर अवलंबून राहू नका. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग तुमच्या शेतामध्ये केले पाहिजेत. आज आमच्या भगिनी ह्या दहा ते पंधरा गुंठ्याच्या शेतामध्ये त्यांचं घर अतिशय व्यवस्थित चालवण्यासंदर्भातील उत्पन्न घेत आहेत. आज तुम्ही डोळ्यानं बघताय की किती प्रकारे सुंदर बाग फुललेली आहे. तुम्ही सर्व लोकांना माझी विनंती आहे, <clears throat> सर्व लोकांनी विविध प्रकारच्या शेतीचे प्रयोग केले पाहिजेत आणि आमच्या वैशालीताई ज्या पद्धतीनं शेती करतायत त्यांचा आदर्श तुम्ही घेतला पाहिजे आणि तुम्हीही तुमच्या भागामध्ये थोडी फुलशेती करण्याचा प्रयत्न करा, प्रयोग करा.
आणि ह्या तुमच्या प्रयत्नांना, ह्या तुमच्या प्रयोगाला Mission Organic नेहमीप्रमाणे तुमच्याबरोबर असेलच. आणि आम्ही वैशाली ताईंचा पण नंबर तुम्हाला शेअर करतो. ज्या माता भगिनींना ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या फुलशेतीमध्ये इंटरेस्ट असेल, ज्या शेतकऱ्यांना थोड्या प्रमाणावर सुद्धा फुलशेती करण्याची इच्छा असेल, त्या सर्व लोकांनी आमच्या ह्या भगिनींच्याकडून मार्गदर्शन घ्यावं आणि त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये फुलशेती करायला सुरुवात करावी आणि एक वेगळा पांडा तुम्ही तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये पाडावा आणि तुम्हीसुद्धा आमच्या ताईंसारखं सुखी, समाधानी, आनंदी राहावं अशी आमची इच्छा आहे. Mission Organic परिवारातर्फे मी वैशाली ताईंचे आभार मानतो. त्यांनी आज वेळ दिला. आज हा प्लॉट त्यांनी अत्यंत विश्वासानं, अत्यंत श्रद्धेनं केलेला आहे की फक्त अन्नपूर्णा मारून ते गेली वर्षभर फुलं काढतायत आणि त्याचे रिझल्ट्स त्यांना आलेले आहेत. याच्या पुढच्या त्यांच्या शेतीच्या प्रवासामध्ये त्यांनी भरभरून शेती करावी, सुंदर उत्पन्न घ्यावं आणि स्वतः सुखानं, समाधानानं, आनंदात राहावं ह्या मी ताईंना शुभेच्छा देतो. ताई नमस्कार.
नमस्कार.